नमस्कार. आज दहा जुलै दोन हजार पंचवीस. आपणा सर्वांना happy Guru Purnima. India's top न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी सन्मान. विदर्भात अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. राज्यात तुकडेबंदी कायदा शिथिल. मुंबईमध्ये शिक्षक आंदोलनास यश. छत्तीसगडमध्ये बारा नक्षलवाद्यांचे आत्मसमर्पण. राजस्थानमध्ये हवाई दलाचे विमान कोसळून दोन वैमानिकांचा मृत्यू. तर ह्या होत्या आजच्या दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या ठळक बातम्या. अशाच ठळक बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा.